स्पॉट व्हेरिफिकेशनला विस्तार अधिकारी ग्रामसेवक स्वतः आले होते. आपण तिथं स्पॉट व्हेरिफिकेशन केलं, त्यांचं घरकुल सर्वेच्या याच्यात त्यांना घेतलंय पुढच्या सर्वेमध्ये.
बरं. ते तर मी सांगितलं तेव्हा घेतलं, त्याच्या अगोदर त्यांचं ड मध्ये नाव असून सुद्धा त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही आहे. मग ग्रामसेवक नेमका करतो तरी काय तिथं?
का नाही झालं? का नाही झालं? बोलवा कोण आहे? का नाही झालं?
दुसरी गोष्ट असं, तो ग्रामसेवक तर 10 दिवस त्या गावामध्ये जात नाही साहेब.
कोण आहे बोला, ग्रामसेवक कोण आहे?
राहता कुठे, करतो कुठे?
कोण आहे बोला, बोला ग्रामसेवक कोण आहे? ग्रामसेवक कोण आहे? बोर्डे पातोंडी.
शांतता राखा, कृपया सगळ्यांनी शांतता राखा. सगळ्यांना आपली तक्रार मांडण्याची संधी मिळेल.
प्रपत्र ड मध्ये नाव होतं मावशींचं, द्या.
सावित्रीबाई नारायण सोनवणे.
त्या मॅडम समजा एक जागा आहे तिथे राहतात.
हे नंतरचं तुम्ही नंतरचं नका सांगू, आधीचं जे विचारताय त्याचं उत्तर द्या.
नाही, ड मध्ये नाव आहे का ते सांगा. ड मध्ये नाव आहे का ते सांगा.
ड मध्ये नाव नाही सर.
नाव नाहीये.
ते महिला जर अशा घरात राहते तर मग नाव का नाही?
अरे ड मध्ये तो सर्वे 16 मध्ये झाला, ड मध्ये नाव नाहीये त्याचं, त्यांचं
मग नाव घ्यायला
नाही, तुम्ही
नाव नव्हतं.
पाहिजे ना आप्पाने.
तर म्हणता नाव आहे म्हणतात ना,
हा
आता सर्वे
नाव नाही आहे ना त्यांचं.
नाही, नाव आहे नाही का?
ड यादीत नाव नाही सर.
मग असे जर व्यक्ती
मग आता तुम्ही आता सर्वे केला ना आता,
आता सर्वे केला
आता मी सांगितलं तेव्हा घेतलं मॅडम, पण मग घ्यायला पाहिजे ना.
ठीक आहे, बघा तुम्ही लक्षात आणून दिलं,
ज्या महिलांना खरोखरच लाभाची गरज आहे ते जर वंचित राहत असेल तर मग काही अर्थ नाही ना.
तुम्ही लगेच सर्वे करून करा आणि लगेच कामाला लागा त्या.
केलाय सर सर्वे.
आणि भविष्यात अशी वाट पाहायला नका लावू की यांनी सांगतील आणि आपण करू, याची नका वाट पाहायला लावू.
75 वर्षाची म्हातारी आहे सर, आणि अशा घरात राहते म्हणजे कितपत योग्य
नाही, चुकीचं आहे.
मी आता गेलो सर तिथे, एक वर्ष झालं गेलो, एक वर्ष झालं गेलो सर मी.
आहे?
केला, सर्वे केला.
तुम्हाला सगळ्यांकडनं तुमच्याकडे लिहून घेतलंय की नाही?
हां
गव्हर्नमेंटने तुमच्याकडे लिहून घेतलंय ना सगळ्या ग्रामसेवकांकडनं?
हो
गावात कोणालाही घर नसेल तर तुम्ही जबाबदार आहात, जबाबदार तुम्ही आहात.
चालेल.
आणि हे बघा, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, एखाद्या माणसाला घर देणं तुम्ही जबाबदारीपेक्षा एक